नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय सर्वांचं. आपण पाहणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचे विश्लेषण. ठीक आहे, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप ऑप्शन बाईंगच्या लेवल्स, त्याचबरोबर आपण पाहणार आहोत पूर्ण एक लेवल्स आणि एक त्याचबरोबर सायकॉलॉजी सेटअप. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. निफ्टी आजच्या दिवशीचा कॅन्डल आहे, जवळपास काय म्हणून बनवू शकतो आपण, एक ऑल टाईम हायला टच केला आहे मार्केटने, हे लक्षात असू दे. ही आनंदाची गोष्ट आहे का? डेफिनेटली येस, बँक निफ्टीने ऑल टाईम हायला टच केलेला आहे. आजच्या दिवसाची कॅन्डल कशी बनते दिसते बनलेली बघ दिसते बघा. म्हणजे जवळपास काय मार्केट ओपन झालं, एक चांगली मुवमेंट आली, रिजेक्शन थोडंफार खाली क्लोजिंग दिले. वीक वरच्या दिशेने जास्त आहे, म्हणजे जवळपास काय रिजेक्शन जास्त आहे. कॅन्डलचा लो जर उद्या तुटला आणि मार्केट बावन्न हजार आठशेच्या खाली, म्हणजे जवळपास रेंज कोणती आहे, लोचं म्हटलं तर बावन्न आठशे, याच्या खाली थोडंफार टिकलं तर पुलबॅक येण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. त्याला तुम्ही सेलिंग समजून नको. ठीक आहे, आपण थेट जा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आल्यानंतर थोडंफार क्लीन क्लिअर विषय होईल. सकाळी मार्केट ओपन झाल्या झाल्या जर तुम्ही ट्रेड घेतला असाल तर मोठी मुवमेंट तुम्हाला इथे पहिल्याच कॅन्डलमध्ये बघायला मिळाली. त्यानंतर मार्केट जे आहे पहिल्याच कॅन्डलच्या हाय आणि लोमध्येच आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळेल. जर म्हणजे जवळपास कसं एक रेंज बाउंड मार्केट बघायला मिळेल आणि ते बघायला मिळणारच होतं. याच्या पाठचं कारण काय, ऑल टाईम हायची लेवल आहे ती एक मोठी रिजेक्शन झोन असते आणि त्या लेवलच्या आसपास थोडंफार मार्केट रिजेक्शन घेतलं, थोडंफार रिस्पेक्ट केलं आणि त्यानंतर मार्केट एक रेंज बाउंडमध्ये राहिलेलं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअपचा विचार केला, बनवलेला आहे, सगळं तयार आहे. ठीक आहे, आता उद्यासाठी जर बघायचं म्हटलं तर मार्केट खरं सांगायचं असेल तर एक ओपनिंगवरती अवलंबून आहे की ओपन कुठे होते. परत जर हाय तोडण्याचा प्रयत्न केला मार्केटने, लक्षात घ्या या मुवमेंटनंतर हा पुलबॅक आहे, हे लक्षात असू द्या. जर एन पॅटर्न बनवायचं असेल तर ब्रेकआउट गरजेचं आहे आणि त्यासाठी मार्केटला त्रेपन्न हजार दोनशे त्रेपन्न हजार चारशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. जर मार्केट ओपनच आपलं जवळपास आपण म्हटलं कुठे ह्या रेंजमध्ये ओपन झालं बावन्न हजार आठशे ते बावन्न हजार शंभर या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं आणि ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर थेट वर जात असेल तर त्रेपन्न हजार दोनशेच्या वरती बाय करा. मी का म्हणतोय त्रेपन्न हजार दोनशे, कारण लक्षात घ्या ह्याच्या आधीचा हा स्विंग हा आहे, हे लक्षात असू द्या थोडक्यात. ठीक आहे, जवळपास या सेलिंगनंतर हा पुलबॅक आला आणि मग मार्केट थोडंफार खाली आलेलं आहे, त्यामुळे ह्या हायच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. थोडीफार कन्फर्मेशन आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे जर तुम्ही कॉल बाय करत असाल, ऑप्शन बाय करत असाल तर त्रेपन्न हजार दोनशे एक चांगली बेस्ट लेवल राहणार आहे. त्याच्यावरती लेवल असणार आहे त्रेपन्न हजार तीनशे आणि त्रेपन्न हजार तीनशेच्या वरती होल्ड केलं तर मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. परंतु आज सारखं जर पहिल्या पंधरा मिनिटात थेट वरती गेलं मार्केट तर त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता आणि थेट त्रेपन्न हजार तीनशेचा प प्रॉफिट बुक करा आणि त्रेपन्न तीनशेच्या वरती होल्ड दिलं तर अजून मोठी मोमेंटम. त्रेपन्न हजार पाचशेचा पहिला टार्गेट घ्या त्रेपन्न हजार तीनशे पन्नासच्या त्रेपन्न चारशेच्या वरती, दुसरा टार्गेट त्रेपन्न सहाशे त्रेपन्न सातशे आणि तिसरे तिसरं टार्गेट तुम्ही त्रेपन्न आठशे घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, परंतु जर मार्केट खाली आलं तर डेफिनेटली बावन्न हजार आठशेच्या खालीच सेल करायचं, म्हणजे ही लाल लाईन जोपर्यंत तोडत नाही तोपर्यंत सेल करायचा विचार करायचा नाही आहे. त्याच्या खाली टिकलं तर सेल करा, बावन्न सहाशे ते बावन्न पाचशेपर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. अर्थात बावन्न हजार पाचशे एक चांगला सपोर्ट आहे, त्याच्यावरती बावन्न सहाशे सपोर्ट सपोर्ट आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे जवळपास काय हे जे रेंजेस आहेत चांगले एक सपोर्ट म्हणून काम करताना आपल्याला बघायला मिळू शकतात. ठीक आहे, त्याचबरोबर आपली जी ट्रेंड लाईन आहे मित्रांनो, मी काय सांगतो लक्षात घ्या, आपली जी ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनचा व्यवस्थित मार्केटने सपोर्ट घेऊन वरच्या दिशेने गेला. जवळपास काय जर सेलिंग यायची असेल तर हे ट्रेंड लाईनसुद्धा तुटणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. जर ट्रेंड लाईन खालच्या दिशेने तुटली तरच तुम्ही त्याच्यामध्ये अजून आपल्याला एक कन्फर्मेशन बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय एक थोडाफार आपला व्ह्यू जो आहे थोडाफार किंचित का असेना मार्केट बिअरिश व्ह्यूमध्ये थोडंफार डाऊन ट्रेंडमध्ये किंचित आपल्याला आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, जर सेलिंग व्हायची असेल तर डेफिनेटली मार्केट आपण म्हणू शकतो हा जो एक अशी ट्रेंड लाईन काढू शकता आणि ह्या ट्रेंडमध्ये थोडंफार ह्या ट्रेंड लाईनचा सहारा घेऊन मार्केट खाली येऊ शकतं. परंतु ते हा जर पुलबॅक असेल या ट्रेंड लाईनचा सपोर्ट घ्यायचा असेल डेफिनेटली इथून हा सकाळीच बाउन्स बॅक होताना बघायला मिळू शकतो. समजलं का सांगा बँक निफ्टीचा अनालिसिस. बँक निफ्टीनंतर थेट आपण उडी मारूया आपल्या लाडक्या निफ्टीकडे. ओके, आता निफ्टीचा विचार केलात, आजची एक्सपायरी किती जणांनी केलेली आहे, जवळपास ट्रेड केलात का कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काल जसं सांगितलं होतं मार्केट होल्ड केलेलं आहे हे लक्षात घ्या. कालच्या एक परवा परवाच्या सेलिंगनंतर मार्केटने होल्ड केलेलं आहे, लक्षात असू द्या. आणि आज जवळपास थोडाफार ओपन झाला, गॅप अप थेट मुवमेंट आली आणि त्याचबरोबर बँक निफ्टीचा पण थोडाफार इफेक्ट होता, हे लक्षात घ्या. मग जवळपास काय गॅप ओपन झालं, मुवमेंट आली, पंचवीस हजार सहाशेचा नवीन हाय बनवला मार्केटनी, त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळाली. आणि सेलिंग जरी बघायला मिळाली थोडाफार आपण म्हणू शकतो हा गॅप भरण्याचा प्रयत्न केला आणि कुठे पंचवीस हजार चारशेच्या आसपास सपोर्ट, इव्हन ही ट्रेंड लाईन जी काढलेली आहे ट्रेंड लाईनचा कसा व्यवस्थितरित्या सपोर्ट घेतला बघा आणि सपोर्ट घेऊन परत आता तो परत बाउन्स बॅकच्या तयारीत आहे असा क्लिअर कट आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो टेक्निकली, हा बघा इंडिकेटर आहे कुठला, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. लक्षात घ्या मार्केट इथून जे खाली आलं होतं लक्षात घ्या, इथे तुम्ही ह्या साईडला इथे जरा पॉइंटर जो आहे खाली दाखवतो तर बघा इथे आर एस आय आपण म्हणू शकतो थर्टी ते सेवन्टी ही जी लेंथ आहे, जेव्हा आर एस आय सेवन्टीच्या बाहेर असतो तेव्हा आपण म्हणू शकतो ओव्हरबॉट आहे, म्हणजे जास्त बाईंग झाली आहे, जास्त लोकांनी बाय केलं आहे, त्यामुळे सगळं ओझं झालं आहे, ते ओझं कुठेतरी ते आता ते रिकामी करणार नाही, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर तीसच्या खाली गेल्यावरती आपण म्हणू शकतो काय सेलिंग जास्त प्रमाणात झाली आहे किंवा आपण म्हणू शकतो ओव्हरसोल्ड आहे, हे लक्षात असू द्या. आता इथे ओव्हरसोल्ड झालं होतं, तीसच्या खाली गेलं होतं आणि त्याच्यानंतर बाईंग चालू झाली आणि त्यानंतर बघा मार्केट परत वरच्या गेलं. आजच्या सकाळचं काय झालं, सेलिंग का बघायला मिळाले, थोडाफार तुम्ही जर प्राईज ॲक्शनचा विषय तुम्हाला माहीत असेल तर हा निगेटिव्ह पॅटर्न आहे पंधरा मिनिटावरती. कोणता पॅटर्न आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, तिथे हार्ट मी देईन सर्वांना, तुम्ही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की बाबा हा की कुठला पॅटर्न बनलेला आहे. ठीक आहे, ते लाईक पण करेन, तर हार्ट पण देईन प्रत्येक सदस्यांना जे कोणी व्यवस्थित या प्रश्नाचं उत्तर मला देतील, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता इथेच बघा एक निगेटिव्ह पॅटर्न झाला, त्याचबरोबर इथे काय झालं आहे ओव्हरबॉट झालं आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा आपण आपल्याला काय इथे संकेत मिळाला की ओव्हरबॉट झालं आहे, मार्केट थोडाफार आपल्याला डम्पिंग बघायला मिळू शकतं, म्हणजे थोडक्यात काय थोडी सेलिंग बघायला मिळू शकतं, थोडं फुल बॅकमध्ये बघायला मिळू शकतं. इथे निगेटिव्ह पॅटर्न झाला, त्याची कन्फर्मेशन झाली, जर तुम्ही याच्या खाली सेल केलं असतं तर पुट बाय केलं असतं तरी तुम्हाला थोडंफार प्रॉफिट बघायला मिळालं असतं. लक्षात घ्या एक्सपायरीचा दिवस होता, त्याच्यामध्ये तुम्ही इन the मनी जर ऑप्शन बाय केला असतात, पुट बाय केला असता, डेफिनेटली तुम्हाला एक फायदा थोडाफार चांगला बघायला मिळाला असता. ठीक आहे, थोडंफार टेक्निकली सुद्धा एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आता आपण विचार करू शकतो मार्केट उद्या ओपनिंगवरती अवलंबून आहे. लक्षात घ्या, जर ओपन झालं पंचवीस हजार पाचशेच्या वरती सोड, लक्षात घ्या सध्याची लक्ष्मण रेखा ही आहे, रेषा ही आपण म्हणू शकतो ते म्हणजे पंचवीस हजार पाचशे. ह्याच्यावरती मार्केट होल्ड करत बिंदास पंचवीस पाचशे पन्नास पंचवीस पाचशेपर्यंत घेऊ शकतं, कारण रिजेक्शन झोन तीच आहे. आज गॅप गॅपअप झाला, मुवमेंट आली थोडाफार इथे बघा, कारण पंचवीस पाचशेच्या आसपास किती सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला आहे बघा. पंधरा मिनिटाच्या कॅन्डल्स आहेत, किती कॅन्डल्स बनल्यात, सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. जेव्हा तुटली तेव्हा केवढी मोठी रेड कॅन्डल बनली बघा, कारण ही लेवल एक मोठी सपोर्ट आहे, जी आता कशात कन्वर्टेड आहे, त्याच्या खाली मार्केट आहे, ती रिजेक्शनमध्ये कन्वर्ट आहे आणि ती रिजेक्शन झोन तुटणं गरजेचं आहे. त्यामुळे मार्केट जर गॅपअप झालं तर पंचवीस पाचशेच्या वरती टिकलं तर डेफिनेटली पटकन वर जाईल, ते पन्नास साठ पॉईंट मुवमेंट आरामात बघायला मिळेल. परंतु साईडवेज ओपन झालं तर थोडंफार कष्ट मार्केटला लागतील. काय पंचवीस हजार पाचशेची लेवल तुटण्यात लगेच बाय करायचं आहे का? अजिबात नाही. पहिले पंचवीस हजार चारशे शहाऐंशीच्या आसपास कुठेतरी रेंगाळत राहील. सो बाईंग कशी करू शकता, थोडाफार पंचवीस पाचशेच्या वरती क्लोज होऊ दे त्या कॅन्डलचा हाय, पुढची कॅन्डल तोडू दे, तर तुम्ही ह्या परफेक्ट आयडियल कन्फर्मेशन सेटअपला तुम्ही जेव्हा आपल्याला रिस्पेक्ट मार्केट रिस्पॉन्स देईल तेव्हा तुम्ही एंटर करू शकता. ठीक आहे, लो तुटला तर सेल करू शकतो डेफिनेटली. येस, हा स्विंग लो तुटल्यावरती सेल करू शकता. मी का म्हणतोय, कारण थोडाफार पुलबॅकमध्ये हाय बनवला आहे, थोडाफार खाली मार्केट सध्या येणं गरजेचं आहे आणि जर खाली आलं तर डेफिनेटली मुवमेंट तुम्हाला अजून खा थोडेफार खालच्या दिशेने एक आपण म्हणू शकतो पंचवीस चारशे किंवा पंचवीस तीनशे पन्नासच्या खाली पंचवीस तीनशेचा टार्गेट पहिला बघायला मिळू शकतं. ह्याच्या खाली थोडंफार ह्या लेवलच्या आसपास आणि हा लो तुटला तर थोडंफार अजून सेलिंग बघायला मिळू शकते. ठीक आहे, माझ्या मते तुम्हाला समजलं आहे का निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस, त्याचबरोबर ऑप्शनच्या लेवल्स टेक्निकली पण काही समजावण्याचा प्रयत्न केला. तुम्ही नवीन असाल तर माझ्या मते समजलं असेल, काही प्रश्न विचार त्याचे प्रश्नांचे उत्तरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये द्या. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय, पूर्ण आपल्या व्हिडिओचे पहिले अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मराठी माणसाचा चॅनल आहे, आपलं स्वतःचं चॅनल आहे, सर्वांनी लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो, धन्यवाद.